भूमिपूजना पूजनाच्या माध्यमातून आज आपण शेवट सभापतीताईंच्या प्रांगणामध्ये आलेलो आहोत. बाभळबन, पण ते प्रांगण हेच आहे की जेव्हा ताईकडे येतो आणि इथे दरवर्षी गणपतीचं मंडळाचा प्रसाद महाप्रसाद घेत असतो आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आज एवढा काही ओहापोह सगळ्यांनी केला, गांजळ्यांनी त्याचा उच्चांक करून टाकला. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, विचार करायला लावणारी गोष्ट आहे. अण्णा का विचार होऊ नये? काकडे घराण्याची घराणेशाही म्हणता येणार नाही, परंतु आणि एका घराण्याला तर घराणेशाहीच दिली, परंतु तुम्हाला एक संधी मिळाली. या ठिकाणी लेंडे शरद भाऊला जिल्हा परिषदेची संधी मिळाली, शरदराव सोनवणेजींना आमदारकीची संधी मिळाली. काय कमी पडलं? पंचायत समितीच्या माध्यमातून पंचायत समितीच्या संध्या मिळाल्या, कारखान्याचा डायरेक्टर म्हणून संध्या मिळाल्या, या ठिकाणी असणाऱ्या सभापती तालुक्याचे म्हणून संध्या मिळाल्या. आणि इतकं झाल्यानंतर सुद्धा जसं एखाद्या ताटामध्ये जेव्हा आपण एखाद्याला जेवू घालतो आणि तो जो डकार देतो, आपण काय म्हणतो, ढेकर दिला बरं का, पोरगं जेवलं बाबा, त्याचं पोट भरलं, बरोबर का नाही? बरोबर ना? मग इथे काय असं घडलं की तृप्त होऊ करू शकलं नाही. घरातली गृहिणी कुणाला जेवायला घालते, घरातला शेवटचा माणूस जेवेपर्यंत ती स्वतः उपाशी राहते, पण ती घरातल्या कोणाला उपाशी राहू देत नाही. ती त्याला जे काही तिला करून देता येईल तिच्या शक्तीप्रमाणे ती पोट भरून जेवायला घालत असते. परंतु इथे चारी घरचा पाहुणा उपाशी अशा पद्धतीने चारी दाही सगळे पद्धतीने जेवढी पदं आली ती मिळून सुद्धा आम्हाला काही उपयोग झाला नाही, असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. असंच गांधळ्यांच्या बोलण्यातून नव्हे तर आपण दुपारपासून जो प्रवास करतो आहे तो तर फक्त आता चारच वॉर्डाचा झाला, फक्त चारच चारच वॉर्डात आपण फिरलो, चार वॉर्डातल्या सदस्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. पण जर का मी एकाच सांगते, या पिंपळवंडीच्या प्रत्येक सदस्याने ठरवलं, किती सदस्य आहेत? सतरा. हे सतरा वाघिणी आणि वाघ उठले आणि यांनी निर्धार घेतला तर गांजळे निश्चितपणाने आपण दाखवून देऊ की जर सदस्याने मनात आणलं तर एका सदस्याच्या नुसतं बोलण्यावर एका वर्षाच्या आत जर एक कोटी रुपये आपण त्याला देतो त्याच्या त्या दिलेल्या शब्दात त्याचा वचननामा, त्याचा जाहीरनामा होता का मला निवडून द्या, मी तुमच्या विभागात हे हे काम करील. तसं आम्हाला सगळ्यांना ते बंधनकारक आहे की नाही? मग आत्ता सुद्धा तुम्ही सगळ्यांनी ठरवा, सगळ्या सदस्यांनी. मग संदीपनी म्हणायचं नाही इकडे का तिकडे, असं लोटासारखं गोल गोल फिरायचं नाही. जर खरंच पिंपळवंडीचा विकास पाहायचा असेल, पिंपळवंडीच्या बारा वाड्यांचा विकास पाहायचा असेल तर अशा ताईच पुढच्या वर्षी तुम्ही या ठिकाणी आमदार म्हणून आणणार आणि मोठ्या दिमागात सांगणार का हे सभामंडप काय अण्णा वीस लाख घेऊन बसले, पन्नास लागू दे की, दोन गुंठे जमीन म्हणजे काय, एक गुंठ्यामध्ये वीस लाख लागतील. त्यामुळे या गावाला विकास कशाला म्हणतात, कपिला गाई आणून बांधायची असेल आणि कायम स्वरूपी तृप्त व्हायचं असेल तर एकदा आशाताईंनी सांगितलं एकदाच, परत परत नाही बरं का, परत परत नाही, एकदाच करायचं महिलेला. आणि ती आशाताईला एकदाच का, तर मी पुन्हा येणार नाही सांगायला, कारण मला माहिती आहे माझी कॅपॅसिटी काय आहे, मला माझी कुवत माहिती आहे, मला काम करण्याची माझी क्षमता माहिती आहे. घरामध्ये सुगरण जो स्वयंपाक घालते तिच्या लक्षात येतं की दहा पाहुणे आल्यावर मी काय केलं पाहिजे, माझ्याकडे वेळ कमी आहे आणि येणाऱ्या पाहुण्यांना मला तृप्त करायचं आहे. मग ती बेत करताना ठरवत असते, विचार करते आणि अगदी दोन मिनिटात ठरवते की दहा पाहुणे आहेत, एक टायमाला जर जेवायला बसवायचं आहे तर मला एखाद्या मैत्रिणीला बोलवावं लागेल आणि कशा पद्धतीने मला स्वयंपाकाचं आयोजन करावं लागेल. तसं जर माझ्याकडे शंभर पाहुणे येणारच आहे आणि आचारी अचानक गायब झाला तर माझ्या दहा मैत्रिणी मी कधीतरी त्यांच्यासाठी केलेलं असलं पाहिजे ना, तेव्हा त्या येतील ना. येतात का असं कोणी कोणाच्या पापड लाटायला? हा, पहिल्या शेवया का करायला यायच्या, हा सगळ्यांना, त्यावेळेला काय म्हणतात त्याला, सगळ्या काही पण करायचं असेल तर एकामेकाला शेती करण्यामध्ये सुद्धा आपण मदत करायचो, बरोबर की नाही? तर ते सावड करायचं, अशी आता सावड करायची वेळ आलेली आहे. कारण आता ना पक्ष ना तिथे नेते, आता बघायचं कुणाकडे. इकडे बघितलं सकाळी का तिकडे दुपारी दुसरं काहीतरी दिसतं, आणि तिकडे तिसरंच दिसतं, इकडे चौथंच दिसतं. मग आपण आता निर्धार केला पाहिजे की जर जी महिला बावीस वर्ष तुमच्या समोर आहे आणि प्रामाणिकपणे माझं गाव, माझं घर, माझाच माणूस, माझाच नातेवाईक, मग त्यालाच हे त्यालाच ते, मा मी नेहमी सांगत असते हा तालुका हे माझं कुटुंब आहे आणि माझ्या तालुक्यातला प्रत्येक व्यक्ती कुठल्याही समाजाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा तो माझा अतिथी आहे आणि तो माझ्यासाठी देवभव आहे. आणि म्हणून या देवभवाला तृप्त केल्याशिवाय माझी शांती होणार नाही. आणि म्हणून मला एकदा संधी पाहिजे, त्याच्यासाठी पुन्हा पुन्हा नाही, मी दुसऱ्यांदा येईल पण दुसरं कुणासाठी तरी येईल. आता मी तुमच्या समोर उभी आहे ना, ती फक्त सांगते की एकदाच आमदारकी द्या आणि पाच वर्षात पंचवीस वर्षात तुमचा रखडलेला विकास आणि विकास म्हणजे नुसत्या इटा मातीचा विकास नाही, तर त्या ठिकाणी अनेक अडचणी आहेत, अनेक समस्या आहे. अहो इथे एखाद्याला चक्कर आली किंवा मीच कोसळली समजा, तर इथं तुम्हाला असा दवाखानाच नाही का जिथे लगेच ट्रीटमेंट करता येईल. काय दिलं मग तुम्हाला? चाळीस चाळीस वर्ष एकेका घराण्याने घराणेशाही केली, कोणाला काय कोणाला काय प्रत्येकाला देत गेलो. आमच्या पती काय आलं, आमच्या पती काय आलं, हा विचार करायची वेळ आणि गरज आज आहे. आणि वेळ आणि काळ कुणासाठी थांबत नाही, त्यामुळे आपण आता निर्धार करायचा आहे. केलाय का? नक्की होऊन जाऊ द्या एकदा आमदारकीच्या टाळ्या. आणि निश्चितपणाने पुढच्या वर्षी मी येईन, त्यावेळेला उद्घाटन झालेलं असेल आणि आपण जेवणाचा आस्वाद, महाप्रसादाचा आस्वाद त्याच्यात पण अट बघा लक्षात ठेवा, त्याच्या आधी मला कागद एक महिना पंधरा दिवसाच्या आत द्या बरं का, कारण मी सुद्धा कोणाला, मी जेव्हा दहा मैत्रिणी तुम्हाला सांगितल्या, मला माहिती आहे माझी पोच कुठपर्यंत आहे, त्या तख्तापर्यंत आहे दिल्लीच्या, त्यामुळे मला काही कमी पडणार नाही. मी ठरवलं होतं वन टाईममध्ये सगळे खासदार, सगळे आमदार, सगळ्यांचे निधी आणू शकते, एवढी ताकद ठेवते, कारण त्यांनी मला बघितलंय काम करताना का ताई स्वतःसाठी नाही फक्त जनतेसाठीच आपल्याकडे मागायला येणार आहे. आणि इथून मागेही आणलं, नारंगावकरांना काही कमी नाही केलं आणि वारुळवाडीकरांना कमी नाही, माझ्या मतदारसंघात कमी करून मी कुठेही दिलेलं नाही. त्यांचं पुरं करून, गावाचं पुरं करून तालुक्यातलं एकही गाव ठेवलं नाही, एकही वाडी वस्ती ठेवली नाही का जिथे काम केलं नाही. त्यामुळे काही नसताना मी केलं, सत्ता नसताना केलं. तुम्ही मला आमदार केल्यानंतर काय करू शकते? रात्री झोपल्यानंतर विचार करा आणि सकाळी उठून निर्धार आपल्या नातेवाईकांना सांगा का आपलं आता ठरलं, ताईला आमदार करायचंच केलं. अरे वा, धन्यवाद. या ठिकाणी खूप उशीर झालाय. ताईच्या म्हणजे सभापती ताईंच्या इथे येऊन आपण सांगता केली आहे. आपण सगळ्या सदस्यांना आव्हान केलंय आणि ते सदस्य नक्कीच विचार करणार आहेत की नाही, मला निवडून दिलेल्या जनतेचा मी अवमान करणार नाही, माझ्या मतदारांना न्याय द्यायचा असेल तो शेताकडे जाणारा रस्ता झाला पाहिजे, ते पाणी वाहतंय रस्त्यावरून गटाराचं, माझी पोरं आजारी पडतात ते झालं पाहिजे. त्या ठिकाणी या छोट्या छोट्या गोष्टी आरोग्याच्या असो, शाळेच्या असो, अंगणवाडीच्या असो, या ठिकाणी महिलांच्या असो, महिला बचत गटाच्या असो, नाही तर कोणत्याही ज्येष्ठाच्या आजारपणाच्या असो, सगळ्या ठिकाणी आज जर ताई आमच्या हाकेला साथ देते तर त्यावेळी निश्चितपणाने या तालुक्यात ती त्याच पद्धतीचं काम उभं करेल, कुठे पळायला लागणार नाही, आपल्याला न्याय मिळेल हा विश्वास घेऊन आज आपण आपल्या घरी जाणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.